नमस्कार भावांनो बहिणींनो, पायप उचलायली आई, आता मी दाखवते तुम्हाला. पायप उचलणं सुरू आहेत आता. आता तुरीला पाणी द्यायचंय. हर्षू पण मेहनत करायला लागलाय. हा पा इथं पिंकलर ठेवेल ते पाण्याचे असतात भावांनो बहिणींनो, हे दिसतेत का तुम्हाला? पा हे आई पायप उचलायला लागली आता. हर्षू तू पण उचलायला का? लय वावर नरम झालंय आपलं, पाणी दिलंय तर. हाय ना आई? आता करतेत बाबा मोटर चालू आता. हर्षू झाली का मोटर चालू? हा हर्षू थकला का तू शेतात आला तर? हा
पाणी देताना
हम्म. हे आई आई आता तोट्या उचलायला लागली. पाणी आता तिकडं देणं सुरू आहे. तुम्हाला काल दाखवले तर आज काय पाणी देताना दाखवणार नाही मी. हा पाय वावर नीट करून ठेवले आता सगळं, हरभरं टाकायला. शेतीतलीच कामं चालू आहेत आता. पा भावांनो बहिणींनो, आई कशी मेहनत करती.
तोट्या कुठं?
तोट्या उचलायला लागली. उचलून नाही ठेवत आई काऊन?
तुषार आहे दोन ते त्याला तुषार.
याला का भावांनो बहिणींनो तुषार आहेत ती पाणी द्यायची. पा हेच चालली माझी मम्मी. तिकडं पाणी देणं सुरू आहे, पण ते माणसानं ताई ते आणि तेच दाखवती बापा, त्याच्यामुळं मी काय दाखवणार नाही तुम्हाला आता. हरभरं पेरायला ओले येऊन ठेवले बाबांना सकाळी, पिंकलर लावेल होती. हम्म.
पायातले जोडवे काढले आई तो, ते पडते चिखलात आहे का नाही? किती हिरवं झालंय आता आपलं हे तुरण हेन सगळंच हिरवं वातावरण झालंय, मस्त झालंय लगे. आणि जांब काय मोठाले व्हाय ना, मी हे तवर खायला लहान लहानच आहेत लिंबा एवढ्याले, नाहीतले मोठाले होते, पण ह्या वर्षी पाणी द्यायला नव्हतं त्यायला कोणी, बाबाला गेले म्हणून. हे माई आई <laughs>
बोरीकडे
भया नाही म्हणतोय ते न तेच काय दाखवती मम्मी. आता हे आमचा उपसा झाला येरीचा. आता मी तुम्हाला ये पहिल्यांदा हा उपसा नाही झाला, पण आता मोटर चालू आहे तर पा किती काचासारखं पाणी आहे येरीचं पा हे. हम्म हे मै बाबा बसलेत आता, मोटर चालू केली बाबानं. एक माणूस लागतंय जिथं मोटर चालू करायला. हे आई बाबा हे सगळे आमचे पाईप तुटलेत म्हणून जमा करून ठेवलेत आम्ही ते सगळे. तुटताट झाली पायपाची, सगळे पाय भरलेत आमचे चिखलानं आहे नाही. हे उच पायप हे उचललेत तो आता. भैया का म्हणतो एकाच जा हेच काढती का? पा किती हिरवं वातावरण होईल. तरी तुम्हाला मी बोर नाही दाखवला वरी, बोर पण आहे वावरात.
हा शंकर, घरी
हम्म
घरी ना?
काम करतात मग जाऊन पाणी थोडी दांड पाडून द्यायचे ते पाय राहतात.
खोऱ्याचं कामच नाही तो.
कामच नाही. गलगल होते पाणी चालायचं काम नाही पुढं.
मी द्यायला म्हणलं डायरेक्ट यावं त्याचं, काहीच पाहायचं नाही त्या पाण्याकडे. फक्त जिथं कोरडं राहायला लागलं लय मोठं दहा एक फूट, तिथं पाणी घालत असत. ते बेजार होत.
लय बेजार होते ते असं वारत चालते.
तसं वारायला मग खोरं पाहिजे.
कोण मारतय?
त्याला माहित नाही ना, मदत करते,
<laughs> माहिती नाही.
मदत करते.
मदत करायला येते ते.
काय करायली आई तू? चिखल लागलाय पायाला आहे ना. ते आला आमचा हर्षू.
असं ते लिंबाचं येत नाही असं ते
तिथून पाईप इकडे बी वागतो, इकडे बी वागतो.
काय करू लागला हर्षू तू?
आणि ती पाईप आणू का मग इकडे जमा करून वरी?
हो, वर करायची काय उपयोग नाही.
लय नरम वावर झाले आपलं आता, पाणी दिलंय तर.
आणि हे पाईप उरते जसं लई जाऊ तर तिथं आडवे दोन छेडे वाटतं लग वरच्या वावरात झाले पाणी.
तीन तीन पाच
हा तिथं इकडे दोन तीन राहिले असं पाच एक छेड्या व्हायला लागले ना.
हा पाच ते पाच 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 सहा
तिथं एक हे रिकाम पाईप आहे,
हा ना मग आणायचं ना मग.
आणू का मग?
हा ना
रात्री दोन गाडी चालू.
पण नेऊन टाकून दिले असते ना वरच्या ह्याच्यात, वरच्या वावरात.
तसं नाही, आता हे उलटं काम झालं, नाही तर रातच्या बंद नव्हती रात मग. नाही नाही हे जर पाणी खाली असतं,
हम्म, बंद
ह्यो पाईप लावून त्याला असं चार पाच याला लागत होते पाणी.
नाही मारून दुसरं काही घेऊन काळा त्या ठेवलं पाडायची
सगळं पाडायची गोष्ट नाही, पण जसं आता हे चार पाच दांडाला धरून लागत होतं मगरत मगरत आणि उपटा का जाय ना उपसा
कुठं चालला हर्षू?
आता रातभर कवरत राहते ती.
दहा वाजले रात्री फुल राहते.
दहा वाजे.
रातच्या दहा वाजता भिजेले एवढं
चालले मी गोम पाहायला आता.
गोम बिच्चू बिच्चू पाहता म्हणा. नाही नाही जसं जमतो.
कुठं आहे गोम? हा हर्षू, हर्षूचे पप्पा पण पाणी द्यायला लागले, त्याला माहिती नाही शेतीतले काम.
पाय पाय लवकर पळ पाय
चला तुम्हाला गोम दाखवते भावांनो बहिणींनो.
पाय देवा ती आवते ती पाय पाय पाय
कुठं आहे कुठं आहे
देवा ती हा बाई हा बाई हा बाई ही काय आहे ही हा बाई पाय देवा ती
कुठं आहे? हा ती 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 मारा तिला.
मारायचं नाही तिला जाऊ दे.
पाना केवढ्याला गोमी येते हा.
हम्म हरसूल म्हणा तू लांब राह.
भावांनो बहिणींनो लय गोमी निघायला लागल्यात आता,
हम्म वावरात निघतातच ना.
पाणी हे देणं चालू येतं, लय पळायल्यात आहे ना.
हम्म पाहिली का रे? हा तशी मी तशी मी हातात धरली का?
पा हर्षूचे पप्पा माय पा बाबाला किती मदत देतेत. माय बाबाचा पाय मोडेले म्हणून काम करू लागतेत, सुट्टीवर येईलेत तर मदत देतेत, काम करतेत.
हम्म
माय आई बाबाला लय जीव लावतेत ते भावांनो बहिणींनो, जवायासारखे नाहीत ते, लेकच आहे त्यायचा आई बाबाचा जीव लावतेत. करमते का तुम्हाला माय आई बाबासोबत?
वा वा
हां हा.
तुला माहित नाही का?
हा तुरीला शेंगा यायला लागल्यात भावांनो बहिणींनो.
अरे
ऐ काऊन भेवडता हो? काऊन भेवडता?
जोकिंग जोकिंग
गोमीचं भेव दाखवता. पा भावांनो बहिणींनो, असं दांडात पाणी चालतंय, तुम्हाला काल पण दाखवले.
जोकिंग जोकिंग. सरक सरक सरक, मला तिथे हे करू दे.
आता मी माझ्या आईसोबत येते दर दिवस, चिखलान पाय भरलेत.
पाहिली का हर तू काल आहे ना?
आज इकडे इकडे आणा देव.
अय, याच्याहून मोठी होती सांग. धर. कशाला? हा बाई, मला ते दांडातलं पाणी काढा. सरक वयसू, सरक पलीकडे.
देता येते का तुम्हाला पाणी?
काय करू
पा कसे पाणी देतेत.
लागते ना.
हर्षूच्या पप्पाला माहिती नाही तरी मेहनत करायला लागलेत ते. भावांनो बहिणींनो, तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही नक्की गावाकडेच राहू. मग मग तुम्हाला गावाकडचे हेडं दाखवा जाईन. मग आम्ही पण, मला पण काय एवढं सिटीत आवडत नाही राहायला. मग याच्या पप्पाला मी इकडेच राहायला लावेन, पण तुमच्या सपोर्टची जरूरत आहे आम्हाला. तुम्ही सपोर्ट करसान तवा स्वप्न पुरं होईन गावाकडे राहायचं. आहे की नाही हो? सगळ्यांनी सपोर्ट केला तवा मग आपण गावाकडेच राहू. शेतीतले कामं येत नाही याच्या पप्पाला, पण ते देऊ लागतेत बाबाला. ही माझी हर्षदा.
शेतीतले काय हो, शेतीतले येत नाही ते हे कशातले करायला लागलो वय तुम्ही?
तुम्ही आता करायला लागले, पण तुम्हाला बाबा शिकवायलेत ना हळूहळू.
या या हा हा मग बरोबर आहे.
हा असं द्या पाणी, तसं द्या पाणी. हा
नाही आता माझ्या दिमागात आलं नाही हे सगळं.
हा नाही नाही.
आता कुठं मामा आहेत का सोबत? हा, कारण मला ते ना ते काल परवा सांगितलं, आता माझ्या दिमागात बसलं ना कसं काय करायचं म्हणून करायला लागलो.
हा पा कसं पाणी दांडान सोडेले भावांनो बहिणीनं, असं पाणी सोडतेत.
आणि तुला तर माहिती आहे मेहनत करणं आपल्याला काही आवडतंय.
ही माझी हर्षू पण बाबाला मदत करती, माझी हर्षुडी.
होय, तुला माहिती आहे मेहनत करणं आवडतंय ना मला.
हा हाव मेहनत केली ना तर फळ भेटतंय.
हा, मेहनत माणसानं करावं
हाव मेहनतीला कधी फळ लागतंय माहिती आहे का?
का? मेहनत करण ते कोणाला बघून झुरणार नाही, कारण की मेहनत केलं की हर काही भेटतंय.
हा नाही. हाव हम्म
आ घरी बसून नाही भेटत, म्हणून मला आवडतंय मेहनत करणं.
हा पावे पाणी.
अरे गोम पायावर पायावर चढी ना मग.
गोम गोम नका करू बरं. गोम कुठे माय व एवढ्या का गोमी झाल्यात वावरात?
वावरात आता वावरात पाणी दिलं की राहत्यात. तू कधी पाणी देताना आली का?
नाही म्या नाही पाणी मॅश शेतीतले कामं नाही करेल म्या.
असं असं आली दांडात. अरे मग चुना घे बरं वैसू.
कमी तमाखू खावा. तमाखू सुटली होती डबल धरायले का?
इकडं आलो मग खायला लागलो जरा जरा आता. का
हम्म पा कसं पाणी.
हा बरोबर आहे ना पाणी. हा उजीड करलं नाही थोडं. सर पलीकडे माग माग जाईन तो दिसना ना मला काही. अरे हो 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 हो
हं? करा नमस्कार आता.
मी का?
हम्म.
नमस्कार गाईज आणि बाय गाईज. वैसूला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की ती बी लय मेहनत करते. हम्म कुठे व्हिडिओ बनवते, मलाही बोलायला लावती, मग मी बी बोलतो, कारण की तिला बी मेहनत करायला आवडते ना.
<laughs> हा
ती म्हणते मला तुम्ही बी सपोर्ट करा,
हा हर्षूच्या पप्पाला मी म्हणते काय तुम्ही माय हेडो त्याचा.
तुम्ही तर करता, तुम्ही सगळे सपोर्ट करता. ती म्हणते मग तुम्ही बी करा मला, मी जर म्हणले तर बोला, मग मी बी बोलतो.
<laughs>
हम्म कारण की ती खुश तर मी खुश, मो कामाचे. कारण जिंदगी एकदा येणार आहे, डबल डबल येणार नाही. हम्म वैसूला माहित आहे की मी काय म्हणतो. चार दिवसाची जिंदगी आहे, हसून खेळून जगायची.
हा.
कारण जिंदगीला बी वाटलं पाहिजे की वाह काय माणूस जिंदगी जगून गेला.
<laughs>
हा मग तिला मी सांगतो की टेन्शन नाही घ्यायचं. बरं बाय गाईज, वैसूला लाईक आणि सबस्क्राईब करा, जरूर करा. काय बाय.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये.